मित्रांनो, आज आम्ही ठरवले रात्री पार्टी करूची. हे आमचं रानपी, हे काय कुक, सॉरी रानपी not रानपी, कुक अंकुश प्रभू, स्वागत प्रभू, रोहन प्रभू, ज्याचं शेतावरचं घर आहे इकडे.
आम्ही प्लास्टिक दाखव.
इकडे चूल पेटवण्याची आम्ही तयारी करत आहोत.
हा आतमध्ये जात नाही, आतमध्ये बोलतो वास येतो कसला तरी, चूल बाहेरच मांडले इथे.
खताचा खताचा.
आणि आता वाजले किती तरी सांग जरा.
9:30, 9:45.
9:45. आता याच्यानंतर आम्ही चिकन करा, हे मला प्लास्टिकने करतात, चिकन करणार आणि त्याच्यानंतर खाणार.
हा,
आणि आम्ही आलो कुठे ते पण दाखवतोय. बाहेर सगळीकडे अंधार आहे. हे मेले बॅटरीमध्ये करतायत सगळं.
मँगो फार्म आहे बघा.
हा ही रोहनाची कलम दाखवून ठेवतोय. कोणाका जर चोरूचं बिरूचं असलं तर काय घंटा दिसणार. हा नाही, कोणतरी जनावर बिनावर इला तर काय खरा नाही. हा रोहन, रोहन झाडं दाखव एक एक.
हा, वांडर दिले तर पिटाळा.
तर आता काय आग पेटवण्याची मशागत चालू आहे.
हे पोर आहे बघ.
हा ही बघ, ही बघ, ही इकडे इकडे, ही कोणती कंपनी आहे ते तर तुम्ही बघा, येत नाही तिकडे जवळ अजिबातच, गाड्या लावून बसलेत. अंकुश प्रभू, आपली गॅस कधी पेटणार आहे?
हॉटेल आणायचं. हा, वल्ली लाकडं टाक अजून.
बऱ्याच वेळात.
हाय लवू प्रभू,
मग बोलू का?
काय माहिती, नसला तर नसला, काय ते असा चौदा असला.
लवू प्रभू, लवू प्रभू, जरा स्माइल दे तोंडावर मेले. हा
हॅलो. शिवसेना सारखं हात दाखवू नको, पक्षासारखं.
हॅलो वहिनी साहेब.
हा ऍक्टिव्ह कार्यकर्ता आपला. हे मेल्या हे नाही, व्हिडिओ कॉल नाही केलाय, व्हिडिओ बनवतोय.
मग व्हिडिओ ब्लॉग बनवणार आहात,
हा
काय बोलणे का यार तुमको,
कधी येत काय माहित.
अतुल तू बनव,
ऍक्टिव्ह कार्यकर्ता आपला
ऐसा करेगा तो कैसा मोबाईल में
ए युट्यूबला
मनसेचा.
रहेगा तू?
बनव.
ना माझ्याकडे जागाच ना मोबाईल मध्ये.
हाय, हॅलो, जय महाराष्ट्र.
त्याच्यानंतर जय महाराष्ट्र, बरोबर. त्याच्यानंतर आहे अंकुश प्रभू.
स्वागत, प्लास्टिक टाक, प्लास्टिक टाक.
हे लव आणि अंकुश दोघे जण जुळे भाऊ आहेत.
अरे मेरा नंतर बोलवतो ना.
एक नंबरचं दोन नंबर नंतर गेला.
आता दिसायला पण सेम दिसायला लागले, नाही तर हा कडक्या होता, हा पहिल्यापासून आहे तसाच आहे. अजून काय टाका फोडणे का?
गुगल काय करते बघ, गुगल.
आमची आगच पेटत नाही अजून.
हा, ती नंतर नंतर, आता फोडण्याची नंतर.
हा आता स्टॉप कर.
गोगल काय ती गोल बोलवलो.
स्टॉप कर.
आणि मग हेच
हा ठीक आहे, आमची आग पेटली ना का मग पुन्हा एकदा चालू करूया. ही इथे आम्हाला ए याला काय बोलतात रे? हे अंकू, यांका काय बोलतात ते? अंकू पण गेलो.
हा बोला. झाला.
लहू का माहिती असते.
लवू हे बघ ना, हे वाले असतात ना, हे बघ,
नाही बोला, काय म्हणताय? पण आला नाही.
मंडावळे मंडावळे
ही मुंडावळे, मुंडावळे हे असतात, काय माहित.
एका मुंडावळेच म्हणतात, मुंडावळे म्हणून मग का तुमच्याकडे काय म्हणतात असं म्हणतो.
हा तुमच्याकडे काय बोलतात ते सांगा आमच्या बाबा. आमच्याकडे काय मंडावळे बोलतात. तर फायनली आमची आग पेटली आहे आणि अंकू आता आगीत तेल होतोय. तेल नाही, काय टाकलं रे?
आगीत तेल की टोपात तेल?
नाही, टोपात तेल होतंय, सॉरी.
आग लावतच काढतो.
या भारी होता रे. टाक, हा टोपात तेल टाक.
मेरा तू जेवण बनवतोय खरा वाटत नाही कोणाक मग.
समोर नाही घेते थांब. मला अंकू पण दिसत ना रे, कुक दिसा.
अरे काय नाही रे, तुझं वाक्य का असं आहे?
<laughs> आगे तेल टाकतोय. अंकू तू करता करता रेसिपी शेअर करू शकतोस हा.
आम्ही खाल्या रेसिपी शेअर करूया.
खाल्यानंतर रिव्ह्यू द्यायचे आपण.
कोथिंबीर आहे ती शेवटला टाकायची.
अरे मला कापून तरी घेऊन येऊची होतीस ती, मला कापून पण नाही घेऊन येणार.
ती अशी ती
नाही नाही, तू कुकर
कोथिंबीर ती.
हा हातान कुस करून तू चेचू चेचू का चाललास की?
कोथिंबीर कुणी आणला?
ती पजान पजान पजान.
हा हे काय तेल अजून गरमच आहे. हा हा
पाणी होतं ते कशी बरं त्याच्यात
फोड.
हे सांग हेल्पर करतोय बघा.
तेलात अंगो तेलात होतो ते
हा
काय वर बाजून टाक.
पाणी
टाकू द्या.
टाक ते पुढे.
ह्या अंकूच्या अंकू फक्त आगीत तेलच टाकू शकता, पाकिटा फोडू का लोकांना दिला ना. ह्या काय टाकलंस? आला लसूण पेस्ट.
Ginger garlic paste.
हो सॉरी, जिंजर गार्लिक. आमचा कुक जरा इंग्लिश वाला हा.
नाही नाही, इंग्लिश वालो नाही, इंग्रजांची औलाद आहे. तो इंग्लिश वालो नाही.
आता या काय हा? ही पण ताजा काय आला लसूण.
हा पण ताजा.
ह्यो इकडे कोथिंबीर कापू का बघता.
किती आहे ती सांग. दोन पॅकेट.
नाही मिळत तुझं.
हा दोन पाकिटं टाकला आणि 10 रुपयाची, 5 रुपयाची दोन, सॉरी कोणा.
5 रुपयाची दोन पॅकेट.
मग ही परत लसूण ह्याच्यात कशाला ठेवू?
अरे अरे ते फोडणे
टाक त्या सगळा,
हा ऑलरेडी.
अरे ऑलरेडी टाकलेली या.
टाक त्या सगळा.
मेलास मेला मग खाव का वाईट ना, घरचं जेवण सोडून इला इकडे या.
ठेव रे.
5 रुपयाचीच मागतील कोण जातील ते अशीच तिकीट.
<laughs> अंकुने सांगितलं ना 5 रुपयाची दोन पाकिटा, तर 5 रुपयाची दोन पाकिटा बस.
दे रे, फोड.
थोडी लसूण,
फोडून द्यावा गेला.
<laughs> मिलास फोडून द्यावा. अरे कुक का मदत करू का थांबा, एक उजव्या आता का डाव्या आता का. घे फोड रोहित फोड.
दुकानदाराक सांगितलं 5 रुपयाचीच दे.
आमच्याकडे गॅसचा कंट्रोलर नाहीये, तोंडाने जे आग कमी जास्त करताय हो.
लसूण
हा लसूण
हा चांगल्या प्रकारे असा भाजून घ्यायचा.
थोडासा कोंबवून घ्यायचा, काय बोलतात रे, थोडासा आपल्यात परतवून. तू अंकू आता कुकच.
थोडस असं लाल हो गोवा.
हा लाल हो का चल,
तर आता अंकुल आला आमचो
लालसा रंग आला पाहिजे.
थोडस लाल करायचं.
फोडणी देता. कांदो लसूण टाकलेला, अजून काय टाकलं रे? ह्याच्या तिखट पण टाक लवकर चल. तर अशा प्रकारे आता फोडणी देता अंकुलाना.
असं काय पडलेलं.
नको, तर नंतर टाकूया फोडणी. चिकन मसाला.
हा चिकन मसाला किती याक पाकिट किती रुपयाचा ता सांग. आमच्याकडे टी स्पून नसता, आमच्याकडे किती रुपयाचा पाकिट ता असता. <laughs> ए अरे सगळ्या उदारीवर घेऊन येलास की.
पैसे
काय माहित नाही सध्या.
पैसे किती आहेत रे, पैसे किती?
काउंट कर जेवते.
पैसे आता
मेला उद्या मुंबई जाणार आहेत, त्यांच्याकडनं आधी घ्यावा.
जेवते. अरे जीपे चालू हा
सगळा म्हणजे
हा हा मग चालत.
सगळ्यांचा.
आधी नको.
हे किती टीस्पून काय नाही, अर्धे
हे आपल्यावर
अर्धी पिशवी आपल्यावर आहे.
अंदाज. हे टाक रे, चिकन टाक नंतर.
पिशवी टाका की प्लास्टिक नंतर काढूया आपण.
एवढाच हा.
अरे मी हा अजून एक
लहू का टेन्शन येईल एवढाचा काय झालं काय ना, पण कशी
एवढे मोठं
दोन कशी आपण हे टाकूया
पंकजाचं काय ऐकतं तू?
अरे ऐकू नको.
रे, मी फक्त सुट्टा केला नाही वाटता होय?
मी बारीक करी उतर.
हा.
आता सांगितलं नाही, बारीक नको.
मला आता
अरे मी 10 वेळा सांगितलं बारीक कर म्हणून.
मजा नाही रे मोठ्या आहे का मजा लागत नाही मीठ.
नाही राव, तेच ना.
अरे त्याका चकनाक खाऊचा आता.
फोडीन वरणा ना आता मारामारी होय तिकडे, युद्ध होय.
200 रुपये होतात.
गरम मसालो 10 रुपयाचा पाकिट.
70 रुपये वाटतं.
हो 70 एवढा नसता.
हिले
गरम मसाला टाकू अंडे माझं मोड चढवा.
80 रुपये, 80 रुपये. एवढं आहे का? तू माझं जाऊ खाली.
झाला, अजून काय टाकूचं नाही ना?
मसाला टाकूचा अजून.
अच्छा, अरे मग टाका दी.
जरा पाणी सुटल्यावर.
अच्छा हा.
चिकन का पाणी सुटल्यानंतर.
चालेल. हे मसालो नाही रे, त्याका वाटण बोलतो. हा वाटाप, वाटण वाटाप जा काय आता. बाय the way भावी सरपंच हा. हे मागे दिसतं ते दिसत, हे अंकू बाजूवर दिसत नाही आमचे भावी सरपंच.
सागावचे.
सहा गावचे म्हणजे?
डोंबिवली जागा.
अच्छा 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 अच्छा. आता आमची 5 मिनिटं झाली आहेत आणि यो गेलो मसालो. मसाला नाही, वाटाप.
पाणी होतं.
ताटलेत पाणी होत.
हा वाटाप.
तांबे घेते तो पाणी ठेवून द्यायला लागत. तांब्यात पाणी ओतून ठेव. अजून होत पाणी सगळं.
पाणी.
आता फक्त कड येऊ का देवता ना. 10:30 वाजत आले तरी आमच्या अजून चिकनचा पत्ता नाहीये. फुल ऑन इकडे. हे आग लावलास की काय केलास या? अरे लवू त्याला तेका ना करापलेला तो वास आहे, एवढं दूर केलं असतं.
हे आता परत मालव.
हे बघ हे बघ हे.
कोण?
लव म्हणत
हे बघ, अरे हे बघ लालो गाई ट्रान्सफर झाली हो. इकडनं इकडे इले तरी सुद्धा आमचा चिकन व्हायत नाही. हा मारा फुको फुक्यो मारा फुकणी काय रे.
ती पण नाही मेल आहे यांच्याकडे. एक पायपाचा तुकडो पण नाही ठेवी.
थोडा लय गंध झाला.
हे एवढा गो मला पुरणार ना अंकू.
अजून किती पाणी सुटणार?
हा 16-17 लोक आहोत.
नाही नंतर टाकू, टाकीत नव्हतं पाणी.
एवढ्या?
मग मी जेवताना पाणी टाकूचा लागत, पियोचा पाणी त्याच्यात.
पाणी अंकू अजून नाही सुटणार.
16-17 लोक सांगते का? हे रोहन पोटातली हवा कमी कर, मेला फूक इकडे.
मागायपासून फुकून फुकून हवा कमी झाली पोटातली आता.
श्या. अरे बाप रे, लवूच जेवढी हवा तेवढी हा कोणा. रोहन मेला तू फुको खाऊ होतस गरज तुका.
बारका लाव.
गाल आतमध्ये जातील.
बारका लावला मोडता.
गाल कल किती रुपयाचे फटाके उडवलंस तरी सुद्धा सांग.
बॅटरी काय?
सरपंच, 4000चे एकट्यान 4000चे उडवला फटाके आणि पूर्ण मंडळान 4000चे आणला.
झाकण ठेवा. इज्जत काढला मेला.
लाज वाटो का मी तुमका मेला लवू
मोठी फुकणी चालू हा.
लवू लवू नाही नाही नाही. आठ बघून बघून थकली, यो अजून पाण्यावर पाणीच वत्ता.
अरे जबरदस्त बोलत होतो पण बोलतो 30,000 यूज केलो होतो.
हे पण लाल नाही दिसत अंकू,
होतो पूर्ण म्हणजे हल्लं ना.
जसा आता भडंग दिसो का ना ता दिसत नाही.
सही आहे. सही असते.
हे जेवढं प्राइस कमी घेशील ना.
टाक लाल दिसो का हो तेवढा टाक. हा 2-4 फोडी आजूबाजू का टाका मेला, भूताटके वगैरे काय असं तर बाहेरच्या बाहेर जाऊ दे. अशा हातबीत लावू नको मेला, भीती वाटतं माका. अंकू फोडी टाक बाहेर इकडे तिकडे,
अतुल एवढे वेळ लागतो शिजो का? चल काय हा
सगळ्यांच्या मानेवर एक एक भूत बसत नाही तर.
काय कोण
चालू ठेव. हे इकडे कोणतरी भूता दिसतात आमका. ह्यो कोण लवू की? होय,
लव
रात्री सखे.
रात्रीच खेळ चाले बरोबर, रात्रीच लवू चाले. अरे हे अंकू उचलात काय?
अरे बाबा एवढं काय कमकुवत नाही व्हिडिओ देवचा.
अंकू अंकू कुक. अरे मेला. हा इकडं
बघितलं.
काळा चौकीचा ये केलान उपाशी उपाशी. तर आता आमची इकडे पंगत बसणार आहे, लाईट नाही काय नाही. अरे मी फाटील खाल ना. ए
हे बघता बघ जसं काय तोंडावरती ऊनच इला.
तू लॉस जाशील.
हे डबे डबे घेऊन या पुढे.
हा ठीक आहे. ए डबल
सगळेच आहेत ना?
आणतोस का? 10 10चे 10 आण. डब्बे काहीतरी आण. पण जेवताना कोण खाणार आहे आता?
ते घे ए.
हॅलो.
होय, फायनली पार्टी आमची सुरू झाली आहे. कसं झालं असेल काय माहीत नाही, जसं झालं तसं आम्ही खातो आता. ऑप्शन नाही आमच्याकडे, कारण 11 वाजल्यात, अजून एका तासाने दुसरा दिवस सुरू होईल.
पहिले चार चार पोळी वाटलं, आता एका पोळीत
सो आम्ही आता सुरू करतोय. Bye Rohan, review please.
वाईट झाला तरी पण तास करू.
चांगलाच म्हणा आता. लवू लवून मला खाव का सुरुवात केल्यानंतर बघत म्हणा कसा आला.
अरे अरे राहू दे ना.
कॅमेरा बंद केला आता, खरा सांगा.
पियत नसला तर आहे तेव्हा आम्ही घरी नेतोय.